सातारा जिल्ह्याला एक जिल्ह्याची एक वेगळी आगळीवेळी परंपरा आहे ह्याच भूमीत या जिल्ह्याच्या भूमीत अनेक चळवळी निर्माण झाल्या स्वातंत्र्याची असेल सत्यशोधक असेल त्याचबरोबर स्त्री शिक्षणाची असेल अनेक पत्रि सरकारची चळवळ असेल आणि अशा या चळवळीत अनेक दिग्गज मी जन्म घेतला त्यापैकी आज यशवंतर चव्हाणांची एकशे बारावी जयंती आहे त्यांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आवर्जून आम्ही सगळे जमलो आलो मुळात जर आपण पाहिलं तर चव्हाण साहेबांचे जे विचार होते जे गांधीजींचे विचार होते गांधीजींच्या पेक्षा शिवाजी महाराजांचे जे विचार होते तुम्हाला एक पंचायत राजची जी संकल्पना होती की जोपर्यंत सत्तास्थान हे सर्वसामान्य माणसांच्या हातात आपण देत नाही नाही तोपर्यंत ह्या संपूर्ण देशात खऱ्या अर्थाने लोकशाही आपल्याला पाहायला मिळणार नाही आणि त्याप्रमाणे त्यांच्या संपूर्ण जीवन जीवनात चव्हाण साहेबांनी स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वाटचाल केली आणि म्हणून आज अभिवान करायला आम्ही या ठिकाणी आलो माझी भूमिका म्हणण्यापेक्षा एक लक्षात घ्या <coughs> गांधीजींनी काय विचार दिला होता की सत्तेचं ज्या वेळेस केंद्रीकरण होतं कुठेही तिथंच नाही तिथं नाही इन जनरल सहीकडं महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशाला लागलो जेव्हा सत्तेचं केंद्रीकरण होतं त्यावेळेस त्या मूळभट मूळ <coughs> एक मुडभर हात लोकांच्या हातात सत्ता असते आणि मग त्या सत्तेच्या जोरावर लोक संपूर्ण लोकशाहीतले राजे म्हणजे जनता जनार्दन यांना स्वतःच्या सोयीप्रमाणे त्यांचा त्यांना वाकू शकतात किंवा वाकवतात हे म्हणजे अनेक वर्षापासून जे माझ्या आयुष्यात तर मी हे बघितलंय आणि त्यामुळं सत्तेचं विकेंद्रीकरण त्यास होतं त्यावेळेस लोकांचा सहभाग असतो मुळातच कुठलीही सहकारी संस्था असू कारखाना असू दे किंवा असू दे किंवा एक्सपाय कुठली प्रकल्प असतो तर त्या ह्याच्यात जे जे सभासद असतात प्रत्येक सभासद हा त्या संपूर्ण संस्थेचा त्याला जेवढे मला म्हणजे चेअरमन कोणी असू दे म्हणजे पद म्हणून चेर्मन, चेर्मन, तेनला तेनला ते चेअरमन वाईस चेअरमन किंवा डायरेक्टर त्यांना जेवढं महत्व आहे त्यांना जेवढी त्यांचं त्यांना अधिकार आहे तेवढेच प्रत्येक सभासदला तेवढेच अधिकार असतात पण मात्र दुर्दैवाने काय पाहायला मिळालं आपल्याला की बऱ्याचशा वेळेस ह्या सहकारी संस्था स्थापन झाल्यानंतर आता जे काय समजा शेअर असेल दहा हजार आपण लोकांकडनं गोळा केले दहा हजार रुपये मी चेअरमन आहे समजा म्हणजे मी चेअरमन झालो कि मग मा मला असं वाटायला लागत कि मी ह्या संस्थेचा मालक आहे वास्तविक तसं नाहीये प्रत्येक जण जसं मला अधिकार आहे प्रत्येक जणां प्रत्येक सभासदात तेवढाच अधिकार आहे आणि मग खाजगीकरण म्हणजे सहकारी तत्वावरचे जे काय संस्था आहे ह्या खाजगी पद्धतीने चालवण्यात आल्या वास्तविक त्याच्यात राज्य शासनाकडनं सहभाग सर, असतो म्हणजे त्यांच्याकडनं फंड येतात केंद्र शासनाकडनं येतात आणि मेन म्हणजे लोकांकडनं गोळा केलेलं असतात आणि जर एखादा कोण म्हणजे जे, जे लोक आता त्या सरकारी संस्था प्रायव्हेट लिमिटेड सारख्या चालवत असतील तर मग त्यांनी सभासाधला त्याऐी स्वतःच्या जोरावर जीवावर एक प्रायव्हेट कारखाना काढायला पाहिजे होता त्यामुळं आधी निवडणुकीचा विषयच लागला नसता निवडणुका जेव्हा लागतात सरकारी संस्थेमध्ये की त्या कुठेतरी प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे तर मला जे माहिती आहे त्याची चुकीचं असेल पण मला नाही वाटत आहे ते साहेब असताना वाटते किवळकर होते चोरेकर होते पार्लेकर होते ह्या लोकांचं त्यावेळेस काहीतरी त्यांनी चाललं होतं पण ह्या ते संगलमत होत झालं नाही त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की म्हणाल तरी तुमचं नाही झालं तर मग मी सांगल ते नाव तुम्ही स्वीकारायला पाहिजे मग मला वाटतं त्यावेळेस पी डी पाटील साहेबांचं नाव त्यांनी सुचवलं स्वीकारलं मात्र त्यानंतरचा जर काळ पाहिला हे बघा माझा काय कारखान्याचा काय संबंध नाही लक्षात सगळ्यांना समान संधी तरी मिळाली पाहिजे का नाही चव्हाण साहेबांची शिकवण होती ना किंवा त्यांचंच हे होत त्यांचेच विचार होते तर त्यानंतर दुसऱ्या कोणाला संधी मिळाली नाही सवाजा व्याज त्यांच्या म्हणजे जे काय ऐकतो मला काय कुठल्या ना ह्या कारखान्याला त्या करता कारखान्या माझा काय ऊस नाही विस नाही काय नाही माझ्याची कुठल्याही कारखान्याची काय संबंध नाही तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो एक लोकप्रतिनिधीने घरी संबंध नसला आज सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देण्याचं काम निश्चितपणे जर माझ्याकडे लोक येत असतील आणि जर असं अशी जर त्यांनी त्यांनी त्यांची व्यथा असेल तर पाठिंबा म्हणण्यापेक्षा आज ज्यांनी आजपर्यंत बाकीच्यांना संधी दिली नाही डायरेक्टर बॉडी किंवा जे काय असेल चेअरमन व्हाईस चेअरमन कधी काय त्याचं उत्तर त्या त्या व्यक्तींनी द्यावं ना त्याचं उत्तर मी तर देऊ शकत नाही कदाचित म्हणजे मी असतो तर मी माझ्या व्यतिरिक्त सगळ्यांना संधी दिली असते केंद्रीकरण झालंय म्हणजे सह्याद्री कारखान्यात एक तुम्ही जसं म्हणता विकेंद्रीकरण नाही केंद्रीकरण झालं बघा ना आता म्हणजे जा... मी सांगायला काय पाहिजे इन जनरल बघा ना म्हणजे आपल्याला जे दिसते ते सांगतो महाराज नितेश राणेंनी एक वक्तव्य केले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी शिवाजी महाराजांनी लढाई लढली त्यामुळे आता हिंदूंच्या लोकांना मटण खरेदी करा असं वक्तव्य केलं त्यांनी वक्तव्य काय केलं माझ्या मी काय बघितलं नाही किंवा ऐकण्यात झालं नाही तर हे असु, जे तुम्ही म्हणताय असं कधी शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव त्यांची ही संकल्पना होती आणि म्हणून तर आज आपण या मोकळा श्वास घेतो या लोकशाही स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये असं हिंदू मुस्लिम केलं असतं तर आज आपण गुलामगिरीत असतो या मुघलांच्या जेव्हा नितेश राणेला असं म्हणायचं असेल की मोगलांचे जे काय म्हणजे औरंगजेबची कबरीचं एवढं चाललंय गुजातीकरण त्याच्यावरती वाद विवाद आहे काय मी तर सरळ सांगतो नाही खोदून जेसीबी एसीबीआर टाकून द्या तो काय तुमचा म्हणजे तुमच्यावर त्यांनी आक्रमण करायला आला होता तुम्ही आम्ही सगळे हिंदू असू दे या देशातले किंवा मुस्लिम असू दे तर कुठल्याही जाती धर्मातले असू दे तुम्ही सगळे आपण सगळे गुलाम असतो छत्रपती शिवाजी महाराज नसते आणि तुमच्या सगळ्यांचे वंशजांनी साथ दिली नसती नाही सॉरी पूर्वजांनी साथ दिली नसते तर तुमचे म्हणजे त्या काळात सगळ्यांनी साथ दिली म्हणून तर आज आपण या लोकशाहीत म्हणजे लोकशाही आपल्या हे त्यामुळे तसं त्यांना म्हणा ते त्यांचा अर्थ असं कोणी काढू नये मी एवढंच सांगेन ज्यांना आता मी काय जवळपास मित्र काय नॉनव्हेज खात नाही त्यांना खायचं खावा